मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सूरज मुंडे ब्लॉगमध्ये. सुप्रभात. नो, वज्रेश्वरी मंदिरचे बॅक साईड आहे. इकडून पण व्ह्यू खूप कमाल दिसतो. तर हे तुम्हाला अजून एक मंदिर दिसेल. तर मित्रांनो, हे मुख्य दरवाजा आहे वज्रेश्वरी. मित्रांनो, आपण नाश्ता करूया गरम गरम. आणि बघू शकता तुम्ही, आम्ही प्रति शिर्डीला आपण पोहोचलो. इकडे आहे गुरुस्थान.
जसं आपल्या शिर्डीला चावडी आहे बाबांची.
सुंदर वाटते रे सर्व ठिकाण. वरती खूप सुंदर बनवलं आहे. बघू शकता इकडे नदी वगैरे आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सूरज मुंडे ब्लॉगमध्ये. सुप्रभात मित्रांनो. आज रविवार आहे. तर रात्री अचानक भयानक प्लॅन ठरला आहे आपला. वज्रेश्वरीला जायचं प्लॅन ठरलं आहे, पण अजून नक्की कुठे जायचं ते माहिती नाही. तर आता बघूया कुठे कुठे आपल्याला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. तर चला जाऊया.
पायथ्या दाखवा, नंतर घेता थोड्या मी सांगतो.
नो, विरारमधील प्रसिद्ध असे जीवदानी. तर इकडनं आपण आता चाललो आहे हायवेला. तर मित्रांनो, आता आपण हायवेला पोहोचलेलो आहोत. हा विरारचा फाटा आहे, चितकार फाटा म्हणून. आता इकडनं आपण हायवेला एंट्री करणार आहोत. तर चला जाऊया.
बोल.
तर मित्रांनो, आपण आता हायवेला आलेलो आहोत. तर आपली अर्धी मंडळी पुढे गेलेली आहे. तर आता पुढे आपल्याला भेटेलच ती. चला जाऊया आता. पांडू बघ, आपल्याला जायचं आहे. रस्ता काय आपल्याला हायवे दिसला नाही. आता इकडनं डायरेक्ट ब्रिज वरून जाऊ. इकडे रस्त्याचं काम चालू आहे आणि आपण पोहोचलेली आहे. गाडी स्लीप होत आहे. गाडी लगेच स्लीप होते रे. गाडी स्लीप होते. आता आपण वज्रेश्वरी फाट्याला आलेलो आहोत.
दाखवतो का इतिहास
रहेगा.
आतमध्ये असायचं संबंध नाही पटकन. हा, केला आताच.
मित्रांनो, आपण हा वज्रेश्वरी रोडला पोहोचलेलो आहोत.
पांडू कुठे आहेत नक्की?
दाखव ना ते, दाखव ना. वज्रेश्वरी बघू शकता तुम्ही, 16 किलोमीटर आहे. तर इकडनं आपण जाऊया. चला.
तर आपल्यासोबतचे मित्र इकडे थांबलेले आहेत, बघू शकता. आणि आपल्याला फायनली हे लोक भेटलेली आहेत, बघू शकता तुम्ही त्यांना.
ती खरी रायडिंग सुरू झालेली आहे विदाउट हेल्मेट.
आणि आम्ही ट्रिपल सीट आणि डबल सीट असं सांगायला नको, नाही तर घरातले पाठवणार नाहीत. वज्रेश्वरी रोडला आलेलो आहोत. तर बघू शकता तुम्ही गावचं फिलिंग पूर्ण हे होतं इथे, फुल गाव फिलिंग.
मित्र भेटले बोल.
आणि आपले मित्रमंडळी फुल रायडर आणि आपले अशा प्रकारे पुढे गेलेले आहेत. तर मित्रांनो आता आपण इथे वज्रेश्वरीला पोहोचलेलो आहोत. तर
तू कवर आणायला पाहिजे.
मित्रांनो वज्रेश्वरीला आपण पोहोचलेलो आहोत. तर आपण आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेऊया. मित्रांनो वज्रेश्वरी मंदिराची ट्रस्टची इथे पार्किंग वगैरे आहे, पार्किंग तुम्ही इकडे गाडी करू शकता. तर मित्रांनो हे मुख्य दरवाजा आहे वज्रेश्वरी योगिनी देवी संस्थानचं. आणि समोर तुम्ही पायऱ्या वगैरे बघू शकता. समोरच रोड टचच आहे मंदिर. वज्रेश्वरी मंदिरात प्रवेश केल्यानंतरच राईट साईडला चप्पल स्टँड आहे. चप्पल वगैरे काढून पाणी वगैरे पिऊन आम्ही आतमध्ये दर्शन घ्यायला निघालो. बघू शकता रविवार असल्यामुळे इकडे खूप गर्दी आहे. तर रविवारी जर येत असाल तर तुम्ही गर्दी तुम्हाला भेटेलच. मित्रांनो बघू शकता मंदिराचं कलश वगैरे आहे. इकडे भाविक सर्व उभे आहेत, आरती वगैरे चालू आहे इकडे.
गेलं.
मित्रांनो आपण आलेलो आहोत वज्रेश्वरीला. इकडे थंड गारेगार पाणी वगैरे आहे, तर पाणी वगैरे पियालो, खूप थंड होतं, बरं वाटलं जरा. पावसाचं वातावरण दिसत तर नाही, आज पाऊस पडायला पाहिजे ॲक्च्युली. म्हणजे मित्रांनो चोरापासून सावधान, मोबाईल पर्स व मौल्यवान वस्तूंपासून सावधान, इकडे असे बोर्ड लावलेले आहेत. मित्रांनो बघू शकता तुम्हाला आवाज येत असेल आरतीचा. आता आपण आतमध्ये चाललो आहोत मंदिराच्या दर्शन घेण्यासाठी.
ते टाक आपण, आम्ही गर्दीत उभे आहे लाईनीमध्ये.
आता आम्ही लाईनीत उभे आहोत.
पुढे जाय.
आरती वगैरे होती तेव्हा गर्दी खूप होती, आता थोडी गर्दी कमी आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. गर्दीमध्ये आम्ही आता लाईनीत उभे आहे, पुढे योग्यादा आणि पाठी आपले मित्रमंडळी. तर मित्रांनो आता लाईनीत आपण उभे आहोत.
हे तो ओरडतो तुला, सुरेश, सुरेशला ओरडतो.
तर मित्रांनो आता दर्शन वगैरे घेतलं आम्ही.
आता बघ.
तो आता आतमध्ये फोटो वगैरे फोटो व्हिडिओ वगैरे काढण्यास सक्त मनाई होती, त्यामुळे आम्ही फोटो वगैरे काढले नाही.
सेल्फी साधली.
तर बघूया जे जे तुम्हाला क्लिप भेटले ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तर आता आपण चला जाऊया नेक्स्ट स्पॉट. नो वज्रेश्वरी मंदिरची बॅक साईड आहे. बॅक साईडला जिकडे अजून एक मंदिर आहे आणि या साईडला पाणीपोळी वगैरे आहे आणि या साईडला प्रसादालय वगैरे आहे, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत वज्रेश्वरीला. बॅक साईडला आता आरती वगैरे चालू आहे. हा बाईचा बड्डे आहे, पार्टी देणार आहे आता आपल्याला नंतर जाताना. तर
सेल्फी काढ. मी बॅक साईडचा व्ह्यू पाहिजे.
मित्रांनो बघू शकता आरती वगैरे चालू आहे. आता बॅक साईडला आपण आता मंदिराच्या वरती जायला पण जागा आहे, तर वरती आपण जाऊया. चला बघूया, वरून व्ह्यू पण खूप कमाल दिसतो बोलतात. तर शंकराचे पिंड वगैरे आहे, समोरच नंदी आहे आणि समोरच गणपती बाप्पाचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही.
आणि ज्योतिर्लिंग बोलला का दिव्य जॉब
मित्रांनो दिव्य स्तंभ पण तुम्ही बघू शकता, वज्रेश्वरी मंदिराच्या आवारातच आहे, छोटंसं आहे.
नाही.
इकडून पण व्ह्यू खूप कमाल दिसतंय, बघू शकता तुम्ही.
अरे स्टोरी टाक ना सूरज, एक फोटो घे ना.
हा घेतलाय मगाशी.
अरे घे.
आवारातच ज्योतिर्लिंग तुम्हाला बघायला भेटतील, शंकराचे पिंड वगैरे आहे. बरोबर इकडे महंत तपोनिधी वंश पारंपरिक विश्वगत तुम्हाला बघायला भेटतील. इकडे प्रसाधन सभागृह आहे, वॉशरूम वगैरे पण आहे. इकडे हनुमानाचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. काय बोलताय?
बोलते आयफोन नाही तरी वन प्लस तरी घे.
चैतन्य महंत गोडदे बाबा महाराज. तुम्हाला वडाचं झाड वगैरे दिसेल, झाडं तर खूप आहेत. वॉशरूम वगैरे आहे इकडे. बांधून ठेवलं तुम्हाला बघायला भेटेल. हे हनुमानाचं मंदिर होतं तुम्हाला दाखवलं, आणि वज्रेश्वरी मंदिर. तर चला जाऊया वरती. मंदिराच्या बॅक साईडला आल्यानंतरच इकडे वॉशरूम वगैरे पण आहे. त्याचबरोबर इकडे खूप थंड वाटतं जरा. मित्रांनो आता बॅक साईडून आम्ही वरती आलेलो आहोत. जीवदानी टाईपमध्ये आहे इकडे पण. नंतर आम्हाला समजलंय की वरती पण अजून एक मंदिर आहे, तर चला आपण तिकडे पण जाऊया. आल्यानंतर बघू शकता तुम्ही व्ह्यू, सर्वीकडे हिरवागार असा निसर्ग भरून आलेला आहे आणि इकडे वडाचं झाड वगैरे आहे. आणि आता अजून आपण वरती जाऊया, चला.
उससे पहले तो सर्वीकडे निसर्ग हिरवागार असं तुम्हाला बघायला भेटेल. खूप सुंदर असं. पावसाची अजून सुरुवात पण नाही झाली, म्हणजे झालं पाऊस पडला, पण आज खरं तर पाऊस पाहिजे होता. तर हे तुम्हाला अजून एक मंदिर दिसेल, तर मंदिरामध्ये जाऊयाच. त्याआधी वरून तुम्ही दृश्य बघू शकता. तर चला आपण आता जाऊया आतमध्ये मंदिरामध्ये.
इथे दाखव आणि बोल, माझा फॅन भेटलेला आहे. हा बघा,
मित्रमंडळी आपली पोचलेली आहेत.
हा फॅन घे आणि बोल, माझा फॅन भेटला आहे.
शांत आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. इकडे हवन वगैरे करण्यासाठी आहे. आणि समोरच व्ह्यू तुम्ही बघू शकता. बॅक साईडला पण खूप कमाल असं व्ह्यू बघू शकता तुम्ही. वरून तुम्ही रिव्हर बघू शकता, नदी तुम्हाला दिसेल इकडनं. वरती आल्यानंतर चैतन्य गोधडे बाबांचं मंदिर आहे इकडे, वरती बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता वरती मंदिर होतं, तिकडचं आम्ही दर्शन वगैरे घेतलं.
काय आहे?
आता खाली उतरतोय, मेन मंदिराचं दर्शन राहिलंय. तिकडे आरती वगैरे चालू होती, त्यामुळे तिकडे गर्दी होती. तर आता आपण जाताना दर्शन घेऊया आणि तिकडनं आपण जाणार आहोत.
हो, ओके,
सरप्राईज भेटेल तुम्हाला, <laughs> जाणार आहोत तर तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच.
धन्यवाद.
तर चला जाऊया. जयकांत आपला कोणता व्ह्यू घेतोय काय माहिती. जयकांत भाई कैसा लगा तेरे को, कसं वाटलं तुला?
पण आपला कॅमेरामॅन आहे भाई, त्याला
हो हो हो, जयकांत पण ब्लॉगिंग करत
एक नंबर.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करू.
होता. कॅमेरामॅन इकडे तुम्हाला पिंड वगैरे दिसतील. आतमध्ये आलो मित्रांनो, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं पिंड वगैरे ठेवलेत. बॅक साईडून व्ह्यू तुम्ही बघू शकता, आकाश आलेले आहे.
हा आहे, प्रिंट काढून ये जा खाली स्टिकर.
असं सगळीकडे स्टिकर चिपकवते कुठे कुठे जाताना.
काय बोलतोय, काय बोलतोय?
वज्रेश्वरीचा ब्लॉग बघायचा असेल तर सूरज मुंडे चॅनलला सबस्क्राईब करा.
हे आपण लेट आता नाही करत, आपण एंडिंगला करूया. आता आपण सध्या मंदिर बघण्याचा आनंद घेऊया. तर मित्रांनो आता दर्शन वगैरे घेतलं, आता इकडनं आपण आता नाश्ता करूया. नाश्ता वगैरे केल्यानंतर आपण प्रति शिर्डीला जाणार आहोत. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला अजून बरंच काही बघायला भेटेल. तर नाश्ता करूया आणि मग निघूया. तर मित्रांनो आपण नाश्ता करूया गरम गरम वडापाव आणि मग निघूया.
एवढं पैसे फुकट घालवण्यापेक्षा बाहेर
मॅगी बिगी.
शकता एका साईडला लावणी वगैरे केलेली आहे आणि या साईडला नदी वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं क्लायमेट पण झालेलं आहे पावसासारखं, पण पाऊस पडला तर अजून मजा येईल. पाऊस पडायला पाहिजे. तर आता बघू शकता आपण आता इकडनं चाललो आहोत प्रति शिर्डीला. इकडे खूप सुंदर असं मंदिर आहे, तर जाऊया. मी पहिल्यांदाच जातोय, आपल्या पाठी येऊ.
बोल काय
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, सुंदर असं व्ह्यू, कमाल असं व्ह्यू.
मित्रांनो,
तो आपले मित्रमंडळी पुढे गेलेले आहेत आणि प्रति शिर्डी ते बघा तुम्ही बघू शकता समोरच प्रति शिर्डी आहे. तिकडनं जाऊया, थंयसरचा आनंद तुम्ही घेऊ शकता, भारी आहे. चलो जाऊया, चलो let's go. मित्रांनो आपण प्रति शिर्डीला आलेलो आहोत. बघू शकता समोरच मंदिर असं खूप सुंदर असं गोल्डन टेम्पल सारखं पूर्ण दिसतं. आणि त्या साईडला बघ पूर्ण असं मंडळी पूर्ण उतरले तर पाण्यात. आणि बघू शकता तुम्ही आम्ही प्रति शिर्डीला आपण पोहोचलेलो आहोत. तर ते गाडी वगैरे पार्किंग केली आणि आतमध्ये आल्यावरती समोरच असा खूप सुंदर असा व्ह्यू बघू शकता तुम्ही. समोरच खूप कमाल असं व्ह्यू. प्रति शिर्डी नाव ऐकलं होतं पण आज पहिल्यांदाच आल्यावरती खूप सुंदर व्ह्यू बघायला भेटला. इकडे काय जलाराम बाप्पा मंदिर, ईश्वर ट्रस्ट, वज्रेश्वरी.
माझ्याकडनं चावडी. हे बघ गुरुस्थान.
हे काय गुंजाबाई रसोई, अच्छा इथे हॉटेल वगैरे आहे. आणि इकडे गुरुस्थान, इकडे आहे गुरुस्थान.
जसं आपल्या शिर्डीला चावडी आहे बाबांची, तिथे बाबा म्हणजे आपल्या शिर्डीला जसं बाबांचं ते झाड होतं ना कडुलिंबाचं, ते चावडी तसं हे.
काय बोलतो? बोल बोल. हां हां ओके. अच्छा ते गुरुस्थान इकडे आहे का, त्या टाईपमध्ये आहे.
पण उत्तम.
समोरच गुजाबाई रसोई केंद्र आहे आणि इकडेच शिर्डीचं साईबाबा सहवास. सुंदर वाटते रे सर्व ठिकाणी, शांतता पूर्ण आहे सर्व ठिकाणी. श्री साईधाम ट्रस्ट साईबाबा मंदिर प्रति शिर्डी.
तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. आल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं व्ह्यू आहे. समोरच साईबाबांचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. बघू शकता तुम्ही शिर्डीवरती आल्यावरती खूप सुंदर बनवलं आहे, खूप सुंदर, खूप खूप सुंदर. आपण साईबाबांचं दर्शन घेतलं, त्याचबरोबर इथे दुर्गा मातेचं दर्शन घेऊ शकता तुम्ही. खूप सुंदर बनवलं इकडे, खूप सुंदर. इकडे पालखी वगैरे आहे, बघू शकता तुम्ही. साईबाबांची पालखी आहे इकडे, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर इकडे बघू शकता तुम्ही सर्व ग्रंथ वगैरे ठेवलेत, फोटो वगैरे लावलेत. इकडनं असं 1 2 3 4 5 6 7 7 असे विंडो ठेवलेत. आणि या साईडला नदी वगैरे आहे, तर आपण तिकडे आपण जाऊया. आधी आपण या मंदिरात सर्व देवाचं आपण दर्शन घेऊया. हे आत्ता बनवले असणार. तर मित्रांनो बघू शकता द्वारकामाई. तुम्ही मित्रांनो सर्वजण एन्जॉय करतायत पाण्यामध्ये. तर चला जाऊया. तर मित्रांनो आता दर्शन वगैरे घेतलं, आता बसलोय आम्ही,
याच्यावर स्टोरी सांग.
माझी नाही घेणार असं का?
आता बसलोय, थोडा वेळ बसूया आणि मग जाऊया. तर मित्रांनो इकडे ट्रस्टीचं सर्व हे आहे, तुम्ही दान वगैरे करू शकता. तर मित्रांनो इथे वस्तू संग्रहालय वगैरे आहे, तर बघू शकता तुम्ही या साईडला वस्तू वगैरे आहेत. बघू शकता गणपती बाप्पा, साईबाबा, सर्व त्यांचे साहित्य वगैरे इकडे बघू शकता तुम्ही. आता महादेव शंकर याची तुम्हाला मोठीशी मूर्ती वगैरे दिसेल इकडे. खूप सुंदर बनवलं आहे, खूप मोठं आहे. आणि त्याचबरोबर गणेश मंदिर इकडे लिहिलं आहे, शनी मंदिर आहे आणि शिव मंदिर पण आहे. तर चला आपण आता जाऊया आतमध्ये.
इकडे आल्यावरती पण एकदम प्रसन्न वाटलं. खूप शांत जागा आहे, खूप मस्त क्लायमेट तर झालं आहे पावसाळ्यात. इकडे मंदिर आहेत, नवग्रह मंदिर बघू शकता तुम्ही. रेखान चप्पल काढ, चप्पल इकडे काढूया आपण एक साईडला. नवग्रह मंदिर आहे, तर इकडे बघू शकता नवग्रह बघायला भेटेल तुम्हाला. शनी मंदिरचा पण आपला व्हिडिओ आहे ना, त्याच्यामध्ये पण शनी मंदिर, इकडे पण शनी मंदिर वगैरे आहे, तर बघू शकता तुम्ही नवग्रह. तर इथे नंदी पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि इकडे नवग्रह आता आपण बघितले आणि आता आपण इकडे जाणार आहोत आतमध्ये. दोन्ही साईडला असं हे समोरच गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. आता जाऊया पुढे. त्याचबरोबर इकडे तुम्ही बघू शकता इकडे या साईडला शंकराची पिंड आहे, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर जागा आहे, प्रसन्न वाटलं. तर मित्रांनो आता आपण दर्शन वगैरे घेतलं, तर बाहेर जाऊया.
मला वाटतं भजन श्लोक गातो इकडे बघ.
तर आपले मित्रमंडळी इकडे फोटोशूट करत आहेत, बघू शकता. ह्याचा चेहरा नीट बघून ठेव.
पडतच नाही वातावरण बनवतो.
तर मित्रांनो आता प्रति शिर्डीचं इकडचं आपण दर्शन वगैरे घेतलं. तर ज्यांना शिर्डीला वगैरे जाता येत नाही त्यांनी इकडे येऊ शकता. प्रति शिर्डीला खूप सुंदर बनवलं आहे, खूप सुंदर बनवलं आहे, येऊ शकता.
अतिशय सुंदर खूप आहे. तुम्हाला येऊन खूप शांती वाटेल इकडे.
याचा मित्र पण आतमध्ये भेटला आम्हाला, खूप सुंदर, त्याने आम्हाला खूप मार्गदर्शन केलं. खूप सुंदर आहे मंदिर, तर तुम्ही इकडे नक्कीच या, भेट द्या आणि कसं वाटलं तुम्हाला सांगा कमेंटमध्ये.
आयडिया आता रोज येईल.
तर आता चला जाऊया. मित्रांनो दर्शन वगैरे घेतलं आपण. आता आपण इकडनं जवळच एक नदी वगैरे आहे, वॉटरफॉल पण आहे, तिकडे जाऊया आणि बघूया आपल्याला अजून काय बघायला भेटतंय.
कोण कोण आहे इकडे? होणारे कोण नाही. नदी वली बिली कोण
बघू शकता इकडे नदी वगैरे आहे, भरपूर जण नदीत असे उतरले सर्वजण, बघू शकता तुम्ही.
क्लायमेट पण पावसाचं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता पाऊस पडलेला आहे, हिरवागार झालेला आहे. तर आता चला जाऊया. आता पावसातून जास्त काही व्हिडिओ आपल्याला भेटणार नाही, तर आता डायरेक्ट आपण मंदिरामध्ये जाऊया. आणि काल पाऊस खूप होता त्यामुळे एंड आपला बाकी राहिला. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन आपण भेटूया परत एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये.